आम्ही आमचं जे शाहू, फुले, आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचे विचार आहेत ते सोडलेले नाहीत. आणि म्हणून मी सांगू इच्छितो, लोकसभेत ज्या पद्धतीने नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न झाला, आपल्या देशाचं संविधान बदलणार, या संविधानाच्या प्रश्नावर अनेक समाजामध्ये गैरसमज करण्याचा प्रयत्न झाला. मी या निमित्ताने सांगू इच्छितो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी पुरोगामी विचार सोडलेला नाही. दलित, ओबीसी आणि अल्पसंख्याकांचा खरा जर कोण मित्र असेल तर अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच म्हणून काम करेल, अशा प्रकारचं आश्वासन या निमित्ताने सर्व नेते आमचे देतील. बंधू भगिनींनो, लोकसभेच्या निवडणुकीत आपला थोडासा कमी मतं आपल्याला मिळाली. 17 जागा फक्त युतीच्या आल्या, 31 जागा महाविकास आघाडीच्या आल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होईल याची सगळ्यांना भीती होती. महाविकास आघाडीचे नेते मतमोजणीच्या आदल्या दिवशी एकत्र जमले, त्यांनी आपली सत्ता येणार आहे खाती वाटून घेतली. मुख्यमंत्री कुणी व्हायचं ठरवलं, उपमुख्यमंत्री कुणी व्हायचं ठरवलं, खाते वाटप पूर्ण केलं, हॉटेल आणि सगळे हेलिकॉप्टर बुक केले. आणि दुसऱ्या दिवशी आपण बघितलं असाल, जवळजवळ 288 पैकी 237 जागा या युतीच्या आल्या आणि महाविकास आघाडीचा भ्रमनिरास झाला. म्हणून ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणीने आम्हाला सहकार्य केलं, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि सत्तेत जाण्याचा उद्देश जो अजितदादाचा होता की केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता आहे, आपली राज्यामध्ये जर ही सत्ता आली तर डबल इंजिनमुळे सत्तेचा आणि सत्तेमधून या राज्याचा विकास होईल, ही एकच भावना घेऊन आम्ही सत्तेमध्ये गेलो आणि सर्व समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना आपल्याला सर्वांना आम्ही आव्हान केलं आहे की तुम्हा सर्वांचं हित करणं, तुमच्या सर्वांचं संरक्षण करण्याचं काम अजितदादा पवारांच्या नेतृत्वाने निश्चित होईल, एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.